गावठी अंडी कशी आहेत? पावसाली मावरा सगळा आहे. इचऱ्या बघा किती मोठ्या मोठ्या आहेत. कशा दिल्या आई? आणि आपला मामाच पकडतोय ना सगळा, मामा जाते म्हणजे आता विकत नाही आणत, आता आपली बोट आहे, स्वतःचा धंदा आहे, जाताना येतील आता 15-15 लाख रुपये. <laughs> आणि अशी प्रॉपर वाटी घेतली ती फक्त तुम्हाला चांगला दाखवण्यासाठी. नंतर हुप्पा हय्या करीन मी कॅमेरा बंद झाल्यावरती. नमस्कार, शुभ सकाळ, कशा सर्व? मी राजदीप गरे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Raj_karanjacha या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे तेच म्हणजे पावसाळी मच्छी, म्हणजे मार्केटमध्ये जाणार आणि पावसाळ्यामध्ये आपल्याकडे जी जी मच्छी भेटत असते ती सर्व करंजा मार्केटमध्ये जाऊन एक्सप्लोअर करणार आहे, दाखवणार आहे. आणि नंतर मार्केटमध्ये जाऊन चिकन आणू आणि चिकनची एक छोटीशी Recipe दाखवणार आहे, म्हणजे चिकन सूप दाखवणार आहोत. खूप दिवसापासून विचार करतोय की म्हणजे वीकमधनं एकदा तरी आपण घरगुती ब्लॉग म्हणजे घरातला ब्लॉग सुरू केला पाहिजे, जेणेकरून कनेक्ट होऊ ना आपण जास्त, कारण का कंटिन्यू बाहेरचे आपले ब्लॉग सुरू असतात. तर हप्त्यामधून एकदा आपला घरचा ब्लॉग असाल, घरामधला ब्लॉग, त्याच्यामध्ये आपण Recipe वगैरे काय पण शूट करू शकतो किंवा घरातली जे जे होणारे मस्ते वगैरे माहिती तुला आमचे भाचा भाची कसे असतात आणि आमचे भावंड कसे आहेत, थोडा तरी चालू केला तरी ब्लॉग होऊ शकते. एवढी भारी आमची फॅमिली आहे सर्व आणि सपोर्टिव्ह फॅमिली आहे. आजीस गेल्या आजीसच्या ब्लॉगला पण तुम्ही चांगला सपोर्ट दिलात, तर आजीसोबत पण आजीसचे पण चांगले चांगले Recipe आहेत ते पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीत राहीन मी. तर आत्तासाठी मी चाललो आहे मार्केटमध्ये. मार्केटमध्ये जे जे काय असेल मच्छी ते तो दाखवीन, नंतर आपण छोटीशी Recipe shoot करू. आणि इंस्टाग्राम वगैरेवर स्टोरी नाही टाकली, 4-5 दिवस झाले जिम चालू केले, तर हेल्थवर पण लक्ष दिले. सगळी बोलत होती बारीक झालास बारीक झालास, तर आता थोडा जिमवर पण हेल्थवर लक्ष देतोय. तर चला जाऊया आणि मार्केटमधून आल्यानंतर Recipe सुरू करू. ठीक आहे, आज संडे आहे, फंडे आहे. चला पोचलो आपण करंजा मार्केटला आणि शौकत मामाकडं
या असं इथं तुपरी पाहिजे.
चिकन घ्यायसाठी.
तुपरी कशी येते
मामा मला 50चा लेग अक्का
ठीक आहे, लेख अजून काय बोनलेस?
50चा दे.
बोनलेस नको ना?
जिमवाले शक्यतो चेस्टचा भाग खातात ना जिमवाले, पण मी लेग भाग खाते, कारण का बॉडी झाली नाही झाली काय फरक नाही, खायला मजा आली पाहिजे.
हो.
गावठी अंडी कशी आहेत?
11 रुपये.
11 रुपये. ओके, 11 रुपये गावठी अंडे आहेत. बघा, चला आतमध्ये चला, आतमध्ये चला. आई हो बाजार काय घेतला
बाजार बघायला काय आहे तिथं? काय नाही
आज? काय नाही, मावराच नाही ना?
आहे चिकन आहे, शिंगाड्या आहेत, पण त्या खातात पण असं.
मी चिकन घेतलाय.
मी पण आता चिकनच घेतोय.
<laughs> इकडं बघा आपली कोथिंबीर, हा 10 रुपयाची.
नुसती कोथमीर.
हो मावऱ्यामध्ये काय काय बघूया बघा. पावसाली मावरा सगळा आहे.
बाबा यायला आहे आमचा व्हिडिओ काढायला.
व्हिडिओ काढायला आलो.
बघ कोलबी आहे, पावसाळी मच्छी 50 रुपये.
सगळी पावसाली मच्छी ना? वाटा कसा? 50 रुपये वाटा.
या करंजाला स्वस्त.
ये काय ताई?
या मास गोड मास.
गोड मासे कुठं पकडता नाही?
हे तल्यातले असतात, ते आम्ही विकत आणतो, पकडून आणत.
तल्यातलं असतात काय? तुम्ही विकत आणता. आता मावरा नाही तर काय कराल, आणायला लागते विकत.
हा म्हणून फक्त हे आपल्या डोलीच आहे सगळं.
ताई आपले ये सगळा डोलीचा आहे ना, शिंगाला वगैरे डोलीच आहेत.
शिंगाल्या या आपल्या डोलीच्या, मग तिसऱ्या वाक्या शेंगा, हा शेंगा कालेटा.
ये तुम्ही वाट काढून ठेवलं असं?
हा वाटा लावून विकायला लागतं.
हा, वाटे लावून विकायला लागतं ते बघा.
या वाक्या
सर्व वाकट्या वगैरे. वाकट्या कशा आहेत?
वाक्या या 50च्या.
50च्या या सगळ्या 50 वाटा आहे.
हा
ओके, बघा सर्व आहे. इचरी वगैरे आहे. इचरीच बोलतात ना याला? इचरीच बोलतात.
कालेट बोल.
अरे आत्या आहे, आत्याकडे बघा काय काय.
शिंगाले आहेत, खेंगट आहे.
आई मावशी, मावशीने काय घेतलंय?
काय नाही, ते बघायला आलोय.
बघायला आलीस? आमच्या आत्याकडे करशी घे हो.
मग आत्याकडनंच घेते. आत्या मला देते सवडीने, खरोखर देते.
<laughs>
मी तिथेच कडनं घेते कधी.
आत्याकडे काय काय आत्या?
शिंगाले हान कालेट ढोमी आणि निवड.
आणि आपला मामाच पकडते ना सगळा, मामा जाते. म्हणजे आत्या विकत नाही ना, आत्या आपली बोट आहे, स्वतःचा धंदा आहे.
स्वतःचा आमचा.
जातान येतील आता 15-15 लाख रुपये.
हो 5 लाख तुला, 10 लाख मला ठेवले.
5 लाख मला, 15 आले तर 5 मला द्यावं हो बघ.
5 तुला, 10 मला.
ओके, बघा सगळे आहेत. हे काय आत्या?
किलशे
किलशी आहे. किलशी कट करून ठेवले. किलशी कमरेसाठी चांगली असते बोलतात ना? ओके, बघा सर्वजण आहेत. वाट काढून ठेवलं
फोटो काढायला आला.
ना. कसा हो फोटो काढायला?
मग आमच्या पण काढायच्या त्याच्यात.
तुम्ही काय, तुम्ही होत्या कुठं?
इथंच तर हाय बाजार मार्केट.
भाजी घेतली आज रविवारी?
मग मच्छी घ्यायला.
काय घेतला?
हे काय शेंगटाचा वाटा आहे बघ, कोलंबी
कसा दिला? ताजा आहे, जिवंत आहेत बघा ते.
जिवंत आहे.
कसा दिला?
100 रुपये.
100 रुपये दिला काय? ओके, चला पुढं. शिंगाल्यांची साईज बघा, मोठी मोठी शिंगाले आहेत आणि बोईट आहेत ना?
हो बोलताय
शिंगाला बोईट मिक्स आहेत. कशी ताई दिली ती?
200 रुपये, 200 रुपये.
100-200 वाटा, म्हणजे असा वेगवेगळा, वेगवेगळ्या मच्छीवर वेगवेगळी किंमत. ओके, चला धन्यवाद.
धन्यवाद.
हे बघा आमचा असा मच्छी मार्केट आहे. शेड वगैरे सगळं आहे, काय टेन्शन नाही. ताईंनी कसा वाटा लावलाय? 50 रुपये वाटा. ओके, हे बघा आई साईज सर्वजणी बसल्यात.
50 रुपयेच वाटा.
50 सगळी तर 50 रुपये वाटा आहे. आई हे काय बोईट आहेत?
किती आहेत आहे?
1 2 3 4 5 7 आहे.
6 बोईट कितीला? 50ला.
7 5 7.
कितीला? 50ला वाटा लावलाय. 50च बहुतेक वाटा आहे.
त्यावर एक देते तुला.
<laughs> हे बघा. हाय, मी चिकन घ्यावं लागतं. बघा इचऱ्या बघा किती मोठ्या मोठ्या आहेत. कशा दिल्या आई?
100ला एक.
100ला एक. साईज पण दबाके आहे. खावायला कसली मजा येईल. छोट्यांना मजा नाही, मोठं खावायला मजा येते. पैसा वसूल आहे 100 रुपये. पकडायला जाम मेहनत लागते. जालन अटकल्यावर पण जाम मेहनत करते त्या लागते त्यांना काढायला. हे बघा सर्व वाट्या लावून ठेवलेल्या आहेत. हा काय कुप्पा आहे ताई?
हो.
कुप्पा कसा म्हणजे वाटा लावलास?
वाटाणा एक पीस 50-60 ला दिला.
एक पीस 50-60ला, म्हणजे ही एक अशी कुप्पात आता बघायला लावून असेल ना, म्हणून थोडा मावरा महाग आहे.
हो.
ओके हे बघा. यो याचा कसा वाटा लावला?
50 ला.
50ला. म्हणजे ते 50-100च्या रेंज मध्येच आहे सर्व काय. ओके बघा सर्व ताई आपल्या आई सगळे आपल्याच आहेत. आहे तिकडं इचरी 50चा वाटा सगळा.
कसला?
50चाच लावला वाटा ना?
100चा.
100 कुठला? हा 100चा वाटा आहे काय? ओके हे बघा.
या काढतोय वाटतं.
हो व्हिडिओ काढायला आलोय.
काढा काढा काढा, बराच होईल. सगळ्यांची काढ ना.
हो सगळ्यांची काढते. अगं, इथं पण चिकन आहे, भाजी, चिकन, फुल मार्केट, सर्व मच्छी मार्केट, सर्व काय आहे इकडं, सगळा काय भेटतंय. चल ताई, चलो बाय बाय. कुठं होतीस तू? बाहेर गेलेलीस. चल चला बाय बाय. इथं आपले मावशी वगैरे त्यांचा फुलाहारांचा धंदा आहे, त्या इकडं असतात. इकडं भाजी. चला मित्रांनो, सगळी शॉपिंग करून झाले. नमस्कार. ओके ना?
ओके.
चलो बाय बाय. चला मित्रांनो, शॉपिंग करून झाले सर्व. आता मी काय काय घेतलंय, चिकन घेतला आणि ब्राऊन ब्रेड घेतले आणि पाव घेतलेत माशांसाठी विहिरीतले आणि कोथिंबीर घेतली. आणि जाऊया आता जी Recipe तुम्हाला दाखवायची आहे ती दाखवतोय. आणि पावसाळी मच्छी बघितली आपल्या करंजा मार्केटमध्ये, म्हणजे जी जी भेटते ती तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आता जाऊया आमच्या गावातल्या विहिरीमध्ये आणि माशांना टाकूया खाना. चला जाऊया. आणि ते मी का टाकत असते ते तिकडे गेलो तुम्हाला सांगते. चला, ही बघा आमच्या गावातली विहीर. मी पाव आणले होते त्यांना माशांना टाकायला, पण आता पोरं पावतायत, ती बघा कोपऱ्या कोपऱ्यात दिसतात. नंतर येऊन टाकू आता पाव माशांना.
ए दाखव, पाहून दाखव. आताच पोरं शिकलेले आहेत. हा, दाखव पाहून. हा हे बघा पोहत आहेत.
ते दादाला बाय बाय कर.
बाय बाय कर.
इकडे बाय कर, बाय.
एक उडी मार, एक उडी मार दादा.
एक उडी मारून दाखव दादाला.
उडी पण मारते.
हो.
इथूनच मारतो ते वरून.
वरून मार, सगळ्यांना दिसशील उडी मारताना. किती वर्षाचा आहेस?
7
7 वर्षाचा आहे.
22 ते 7 वर्ष झाली ह्याच महिन्यात.
हा बघा मारली उडी. चलो बाय बाय.
भाऊ आहे.
मी दररोज माशांना पाव घालत असते आपल्या विहिरीतले, कारण मला फिश टँक वगैरेची भरपूर आवड होती. मी नवीन नवीन मासे घेऊन यायचो आणि त्यांना पालायचो घरी. पण कसं आहे, ॲटमॉस्फिअर मुलं का कशा मुलं काय मुलं ते मारायचे, कंटिन्यू मारायचे, मग ते बरोबर नाही वाटत. म्हणून मग ठरवला काय नको, विहिरीमध्येच माशांना पाव घालायचे. आणि आज संडे आहे, तर आज संडेला रोम आणि मी जाणार आहे उरणला आणि तिथून त्याच्यामध्ये ऑलरेडी थोडे शार्क टाकलेले आहेत. तर आम्ही आता उरणला जाणार आहोत आणि रंगीबिरंगी असे मासे आणू आणि ते विहिरीमध्ये टाकू, आवड म्हणून एक. चला पोचलो आहे घरी आणि आता जी रेसिपी आज आपण करणार आहोत ती तुम्हाला दाखवते. खतरनाक लागते, भारी वाटते. चला जाऊया, तुम्ही पण ट्राय करा. थोडक्यात सांगेन मी. हाय बोल सगळ्यांना. हां, चिकन सूपसाठी लागणारे साहित्य सर्व आपल्या समोर आहेत. हे बघा, कोथिंबीर आहे जी साफ करून घेतली आहे. नंतर काय काय मम्मी, मिरी आहे, मीठ आहे, धने आहे, तेजपत्ता, आला आणि लसूण आणि साजूक तूप आणि साफ केलेला चिकन.
मिरी आहे, धने, तेजपत्ता, आलं, लसूण आणि साजूक तूप आणि चिकन.
ओके, हे बघा असे साहित्य आहेत. चला सुरुवात करूया. जो साहित्य होता तो चेचून कट करून असं साफ वगैरे करून घेतलेला आहे. बारीक बारीक तुकडे केलेत बघा. आणि आपण तयार सूप करायला. क्विक रेसिपी आहे, पटकन होते. चला साजूक तूप टाकलेलं आपण. थोडा उशीर थांबू गरम होतपर्यंत, नंतर सगळा पटापट टाकायचा काय.
तूप तापला काय? लसूण, आलं,
मिरी आणि धने ते थोडंसं हलवून घेऊया. थोडंसं हलवलं ना, थोडा पेलाभर गरम पाणी टाकायचं.
गरम पाणी टाकलंस?
थोडा गरम पाणी टाकलं म्हणजे पटकन होईल.
हां.
आता त्याच्यात थोडा मीठ टाकायचं चवीनुसार, चवीनुसार मीठ, चवीनुसार मीठ. आणि पाहिजे असेल तर हळद टाकायची, नसेल तरी पण चालेल, पण थोडीशी हळद टाक.
आणि विषय कसा आहे माहिती आहे, मला दादांनी सांगितलं आहे, म्हणजे माझे ट्रेनर आहेत दादा सर्व आकाश दादा वगैरे सांगितले, त्याही फक्त सांगितलं आहे काय चिकन बॉईल करून आणि टेस्टसाठी थोडीशी हळद मीठ टाकलंस तरी चालेल, पण आम्ही हे सगळा मिश्रण करून टाकतोय कारण का खायला मजा आली पाहिजे. ठीक आहे, बॉडी होईल का नाही ते नंतरच्या नंतर बघू. <laughs> असा आहे विषय. फक्त बॉईल चिकन खायला सांगितलं आणि बॉईल एग खायला सांगितलं आहे, पण मी असं सगळं एक्सपेरिमेंट करून खाते आम्ही.
एक्सपेरिमेंट कर तर त्याच्यात चिकन टाकूया.
उकली आली का चिकन टाकू ना. विषय कसा आहे, आपण गेनिंगवरती आहोत, गेनिंगवरती खाल्ला तर चालतंय. जे डाईटवर असतात म्हणजे ज्यांना वेट कमी करायचं असतंय त्यांना सर्व पत्ते पाळायला लागतात. आपल्याला तसं काय नाही, आपण बिंदास खायचा पियाचा ऐश करायची. ठीक आहे, आपल्या पोट बीट नाही, ॲप्स आहेत आपले ना, म्हणून.
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस. <laughs>
चला जाऊया परत.
हे बघ आता त्याचा उकली आली बघ, उकली आली त्याला.
हां चला चिकन टाकूया.
उकली आली, आली उकली.
आली उकली टाक, कारण का लगेच आली उकली, कारण का आपण ऑलरेडी गरम पाणी टाकलेलं ना.
हो, गरम पाणी टाकलं का पटकन होते ना. झाला. नंतर त्याच्यात थोडा शिजला का कोथिंबीर टाकायची.
शिजल्यावर कोथिंबीर टाकायची. ठीक आहे,
थोडंसं शिजल्यावरती कोथिंबीर टाक.
चला. ही होती आमची छोटीशी Recipe जी मी हल्ली जिमवरून आल्यावर वाराला रोज खातोय, मजा येते. आणि माझा विचार चालला होता काय म्हणजे हप्त्यातून एकदा तरी आपल्या घरगुती व्लॉग किंवा असाच कुठला तरी व्लॉग टाकायला पाहिजे, कारण काय जेणेकरून आपण कनेक्ट होतो ना एकामेकासोबत, आपण काय करतो डेली लाईफमध्ये, कसं काय असते. आणि हल्ली तर जिम चालू केलं एकदम मस्त, सकाळी लवकर पहाटे उठून जिमला जायचं, सर्व रुटीन चेंज केले मी. तर बघूया येणाऱ्या काळात काय जिम कंटिन्यू राहिली पाहिजे, बस हीच इच्छा आहे. आणि आता बघ, आता डायरेक्ट खायला भेटूया. सर्व काय तुम्हाला टाकताना दाखवलेलं आहे, लास्टला फक्त कोथिंबीर टाकताना दाखवीन. आणि चलो.
झाला.
चेक कर, झालाय?
हो, झाला. हे बघ.
झालाय ना?
हे झाला.
ओके, अशा प्रकारे झालेला आहे तो आपला सूप, घरगुती सूप.
आता त्याच्यात थोडासा गरम मसाला कोटेचा, चवीसाठी.
आता काय टाकतेस? गरम मसाला चवीसाठी. ओके.
आणि कोथिंबीर.
कोथिंबीर.
चला, झाला.
रेडी?
Okay, ready.
अशा प्रकारे तयार आहे आपला घरगुती मस्त घमघमाट वास सुटलेला आहे.
वास सुटलाय घमघमाट. पोट भरला.
पोट भरला? ठीक आहे, मग नको खाऊ, तुम्हीच खाईन. ओके.
वासाने पोट भरला.
अशा प्रकारे तयार आहे आपला घरगुती चिकन सूप आणि खायला एकदम चविष्ट, मस्त आणि पौष्टिक. ओके, घरात बनवल्या म्हणून. ठीक आहे, चलो खायला सुरुवात करूया. ए त्याला लांब कर, तो खायला माझा सूप. चला, सूप रेडी आहे आणि अशी प्रॉपर वाटी घेतली ती फक्त तुम्हाला चांगला दाखवण्यासाठी. नंतर हुप्पा हैया करीन मी कॅमेरा बंद झाल्यावरती. टेस्ट वगैरे मी दररोज पित असतो, त्या टेस्टबद्दल प्रश्नच नाही. पंखासुद्धा नाही लावला कारण का थंड झाल्यावर एवढी मजा नाही येणार. गरम गरम प्यायला सूप मजा येते. आणि पीस ठीक आहे, मस्त झालं आहे, काय प्रॉब्लेम नाही. असं पोरांना घरी बनवून देत जा, पौष्टिक पण असते. चला कॅमेरा बंद करा, आता हुप्पा या करत आहे मला. नंतर भेटू खाल्ल्यानंतर. चला बाय बाय. तर चला मित्रांनो, खाण्याच्या गडबडीमध्ये व्लॉग एंड करायचा विसरलो. व्लॉग कसा वाटला, माझी Recipe कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. पावसाली मच्छी दाखवली. पावसाली मच्छी म्हणजे आता सध्या तरी मावरा नाही आहे, म्हणजे डीप सी फिशिंग आपल्याकडे होत नाही, बंदी आहे सर्व 2-3 महिने, म्हणजे नारळी पौर्णिमेपर्यंत. तर हीच मच्छी आपल्या मार्केटमध्ये अवेलेबल असते, चिकन मटन नॉर्मल असते. तर हे दाखवलं. अजून सूपची Recipe दाखवली थोडी, जी आता मी जिम चालू केले, वर्कआउट सुरू केलं आहे, तर दादा लोकांनी मला फक्त बॉईल करून म्हणजे नॉर्मल टेस्टसाठी हळद किंवा मॅगी मसाला टाकायला सांगितलं आहे. तर आम्ही हा सर्व प्रयोग करतो आणि मस्त टेस्टी सूप लागते. तुम्ही देखील ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला सांगा का कशी होते Recipe. नीट आणि एकदम सिस्टमॅटिक दाखवते, हळूहळू दाखवले. तर चला ब्लॉग एंड करूया ना. काय विचारायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता मला तुम्ही. चला हा ब्लॉग इथंच एंड करूया. ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you soon. केस पण वाढलेत, केस पण कापायचे आहेत. बाय बाय, काळजी घ्या.